अध्यक्ष महोदय, लातूर शहरामध्ये, विशेषतः लातूरच्या पूर्व भागामध्ये जिथं वित्तीय संस्थांमार्फतच अर्थपुरवठा होत नाही आहे, तिथं या अवैध सावकारीचा सुळसुळाट झालेला आहे आणि म्हणून याच्यामुळं अनेक सामाजिक प्रश्न निर्माण झालेले आहेत. याच्यामध्ये आवाच्या सव्वा व्याजदरानं कर्ज वाटप होतं आणि मग आता ज्याची चर्चा होते ते सगळेच मुद्दे त्याच्यामध्ये अंतर्भूत होतात. पण त्याचबरोबर जेव्हा तो जो ग्राहक आहे तो त्यांना पैसे किंवा त्याचं व्याज भरू शकत नाही, तेव्हा त्या ग्राहकाचा किंवा त्याच्या कुटुंबाचा छळ होतो अध्यक्ष महोदय, आणि मग दमदाटी केली जाते, मारहाण केली जाते, मग घरात घुसून त्याचं जे सामान आहे ते बाहेर काढलं जातं वगैरे वगैरे, आणि हे सगळं कायद्याच्या चौकटीच्या बाहेर आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अनेक प्रकरणं लातूरमध्ये अशीही झाली आहेत ज्याची माहिती माझ्याकडे आलेली आहे की त्या जो ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्याच्या कुटुंबाच्या ज्या महिला आहेत, मुली आहेत, त्यांच्यावर सुद्धा अत्याचार करण्याच्या धमक्या किंबहुना काही प्रकरणामध्ये अत्याचार सुद्धा घडलेले आहेत. त्यामुळं ही अतिशय गंभीर बाब आहे आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी अशी असा एक प्रश्न आहे की लातूर शहरामध्ये हे जे काही प्रकार वाढत चाललेले आहेत या संदर्भामध्ये आपण काय पावलं उचलणार आहात आणि याच्यामध्ये गृह विभागाची सुद्धा तुम्हाला मदत ही घ्यावी लागेल आणि म्हणून गृहराज्यमंत्री सुद्धा सभागृहामध्ये इथं उपस्थित आहेत. तेव्हा आप सरकारनं या संदर्भामध्ये आय जी नांदेड किंवा एस पी लातूर यांना आपण या संदर्भामध्ये एक विशेष पथक नेमून त्याची तपासणी करण्याच्या संदर्भामध्ये सूचना करणार का, आणि जे परवाने सरकारनं दिलेले आहेत त्या परवान्यांची चौकशी आपण करणार का, हे माझे दोन प्रश्न आहेत.
अध्यक्ष महाराज, अमित भैयांनी विचारलेला प्रश्न तो अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. ह्या सगळ्या आता सांगितल्याप्रमाणे तहसीलदाराकडे आपण सर्व तक्रारी जिल्हाधिकारी यांच्या समितीकडे देण्यात येतील आणि समितीमार्फत कारवाई भैया करण्यात येईल. याच्या उपर आपल्याकडे जर काही नावं असतील, विशेष करून त्या नावाची चौकशी करून गरज पडली तर पोलीस कारवाई देखील करू त्याच्यावर आपण.